जय महाराष्ट्र शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये आज परत एक ब्ल्यू कलरमध्ये स्वराज सातशे पस्तीस एक्स टी दोन हजार तेवीसचा मॉडेल आलेला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ऑटो पॉवर ट्रॅक्टर आहे मित्रांनो, पॉवर स्टेअरिंगमध्ये. सर्व बाजूने बघू शकता, टायर कंडिशन पण अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. टायर अपोलो कंपनीचे तेराच्या साईजमध्ये टायर आहेत. सोबतच पॉवर झोनची बॅटरी आलेली आहे मित्रांनो. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांच्यासाठी मित्रांनो, या ट्रॅक्टरची किंमत आपण साडेपाच लाख रुपये ठेवली आहे. व्यवहारात थोडेफार कमी जास्त होतील. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्यांनी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस, जालना जिल्हा इथे अवश्य भेट द्या आणि अधिक माहितीसाठी कॅप्शन आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.